हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर इकडे आंघोळीला पाणी ठेवलं आहे, दूध तापवलं आहे. काल दूधवाला आला होता, आज काही दूधवाला आलाच नाही. 2 पॅकेट देऊन गेला. मला वाटलं मी तिकडे गावाला गेलती म्हणून त्याचं दिलं काय, पण त्यांनी 2 पॅकेट दिले कारण आज येणार नव्हता तो. तर असा विषय आहे. तर चला मग आजचा आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आता मयंक नाही आहे, नाही तर मम्मी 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 असं मागं मागं लटांबरवाणी फिरत राहतो. <laughs> तर राहू द्या, त्याला आराम करायला पाठवलेला आहे. काही गैरसमज करून घेऊ नका आणि डोक्याला काही ताण देऊ नका आणि करून बी घेऊ नका बाबा. आता लय बोर होते, काय करावा. उठली, आवरलं म्हणजे ब्रश वगैरे केलं. आता चहा वगैरे ठेवते मस्तपैकी. चहा बरं का, चहा चहा तर म्हणता येतं मला, उगं काहीतरी नावं ठेवू जाऊ नका. चाय म्हणता येत नाही म्हणे, चहा म्हणता येत नाही म्हणे, चहा म्हणते म्हणे, चा चा आ म्हणते म्हणे, चा आ नाही म्हणत मी, चहा म्हणते. तर या चहा प्यायला आता मी चहा ठेवणार आहे. चहासोबत बिस्किट नाही आहे. मयंक असलं तर मला बिस्किट खाऊ वाटते. आता मी फक्त चहा पिणार आणि मग आंघोळ वगैरे करून आवरणार. आणि तुम्हाला वाटत असेल भरपूर जणांना की आता मयंक नाही आहे त्यामुळे एकदम फ्री, टेन्शन नाही, मस्त एन्जॉय करणार, असं काहीच नाही आहे. फुल शेड्यूल बिझी आहे. मला अजिबात एन्जॉय करायला किंवा इकडे तिकडे हिंडायला टाईम नाही आहे. आता माझ्या करिअरवर लक्ष देते आणि काय आहे त्याच्या म्हणजे कशा कोणत्या फील्डमध्ये मी काय काय करते तर ते जास्त सांगू शकत नाही. वेळ आल्यावर मी नक्कीच सांगेन. मला नको वाटतं उगाच काहीतरी सांगायचं आणि मग ते सक्सेस नाही झाल्यावर लयच वेगळं वाटतं. त्याच्यामुळे नाही झालं तर तो नंतरचा विषय आहे, पण ट्राय करायचं नाही का. तर एकदा आजमावून पाहते नशिबाने. कोणतरी म्हणे कमेंट करून की हां, हिचं लग्न कुठंतरी जमलं असेल, कोणीतरी भेटलं असेल, कुठंतरी जुळलं असेल, तो पोराला एक्सेप्ट करायला तयार नसेल म्हणून ही पोराला सोडते. किती विचित्र, किती घाण तुमचे विचार आहेत रे बाबांनो, काय करावा तुम्हाला. म्हणजे हे असल्या लोकांना वाईट कमेंट, घाण कमेंट करणाऱ्यांना म्हणे जो म्हणजे पुढचा व्यक्ती पोराला स्वीकार करायला तयार नसेल म्हणून. अरे, जो व्यक्ती माझ्या पोराला स्वीकार करणार नाही ना, पायाजवळ बी उभं करणार नाही मी. मला लग्नच करायचं ठरलं ना, तर अशाच व्यक्तीशी करणार जो माझ्यापेक्षा जास्त माझ्या मुलाला जीव लावणार. त्याच्यामुळे जास्त विचार करू नका. जे काही केलेलं आहे ना मी आजपर्यंत आयुष्यामध्ये, ते फक्त आणि फक्त मी माझ्या मुलासाठी केलेलं आहे. आणि जगते पण त्याच्यासाठीच, करते पण त्याच्यासाठी, सगळ्या गोष्टी, सगळं प्लॅन, सगळं काही मी त्याच्यासाठी करते. आणि त्यालाच जर एक्सेप्ट करणार नसेल तर त्याची काही पूजा ओवाळायची, आरती ओवाळायची धरून? काय कामाचा असला माणूस जो आपल्या पोराला स्वीकार करू शकत नाही. माझ्यावर प्रेम करणारे लाख भेटतील, पण त्या लाखामध्ये माझ्या पोरावर प्रेम करणारा एखादा असेल, कळलं ना? त्याच्यामुळे मी त्याला सख्या बापासारखं प्रेम देणारा, एक्सेप्ट करणारा अशाच मुलाशी, भले तो गरीब का असो ना, भले तो एकदम झोपडीतला का असो ना, असं करून घेणार मी, ठीक आहे? नाही तर करणारच नाही. स्वतः कमवते, खाते, राहते, सगळ्या गोष्टी माझ्याकडून हँडल होत आहेत, करते, तर का मी लग्न करू? सध्या म्हणलं चला 1-2 वर्ष स्वतःच्या करिअर बनवण्यामध्ये लक्ष देऊन बघावा. झालं तर नशीब पलटून जातील, जिंदगी सवरून जाईल, आणि नाहीच तर तेव्हाच तेव्हा बघता येईल. तशी मी कमवून खाते, लग्न करायची एवढी काही घाई नाही आहे मला. बघू, चांगलं स्थळ आलं असं जो माझ्या पोराला एक्सेप्ट करेल तर ते नंतरचा विषय, पण सध्या तर लग्नाचा विषय करिअर करोस्तोवर डोक्यातून काढलेला आहे. वर्षभर तरी लग्न मी नाही करणार आहे, ठीक आहे. त्यामुळे असू द्या, जसं व्हायचं तसं होईल आमचं. निगेटिव्ह कमेंट करू नका. आणि चला, आता मयंक घरी नाही आहे म्हणून करमत पण नाही आहे, पण स्वतःला मी बिझी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे एवढं काही आठवण येत नाही. ठीक आहे, सेफ आहे, जिथं आहे तिथं त्याच्या बापाच्या घरी आहे. हां, हॉस्टेलला टाकलं असतं तर मला वाटलं असतं कुठंतरी की असं वाटलं असतं काय करतो काय नाही, रडतो का राहतो का नाही. तर आता तो तिथं आहे म्हणल्यावर रडणार बी नाही, सवय आहे त्याला, आधी पण तो राहिलेला आहे. तर या चहा प्यायला कंटिन्यू करा तुम्ही. आवरते आता मी, आंघोळ वगैरे करते, देवपूजा करते, बाकीचे कामं आवरायचे, निघायचं. कुठं निघायचं सांगते बाबा तुम्हाला, नंतरच सांगते. आपलं काम करायचं आणि मग बघायचं. अजून त्या पोस्टात बी जायचं आहे, कारण पोस्टात खाता खोलला, त्याची पासबुक म्हणे कधी 8 दिवसांनी भेटेल म्हणे. आता झाले 8 दिवस खाता खोलून, जाऊन बघते तिकडे बी, ते बी एक काम होऊन जाईल. तर चला मग कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने आंघोळ देवपूजा झाल्यावर. फ्रेंड्स, आंघोळ वगैरे केली आणि माझी इथं देवपूजा पण झालेली आहे. काही अंदाजे लावू नका प्लीज, रिक्वेस्ट आहे हात जोडून, कारण तुमच्या कमेंटचा फार त्रास होतो. एकतर कमेंट बंद पण करू वाटत नाही, कारण त्यात चांगले पण लोक असतात कमेंट करणारे. तर फायनली इथं देवपूजा वगैरे झाली होती ना, आज मला जायचं आहे बाहेर. Welcome back, नमस्कार. कुर्ती कशी दिसते मला नक्की सांगा. हे कुर्ती सिलाईला टाकली होती म्हणून दिसली नाही. त्या दिवशी तुळशीबागेत गेलो ना आम्ही, 3 कुर्त्या आणल्या होत्या. ते एक येल्लोवाली, ते एक ब्ल्यू कलरची आणि ही एक. कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आवरते, देवपूजा वगैरे झाली, आंघोळ झाली, बाकीचे कामं पडले, एवढं काय नाही आता, लोड नाही एवढं.
मयंक असता तर मग मम्मी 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 चालू राहतं त्याचं काहीतरी, 10 भांडे भरवतो बिचारा. तर आता रात्री स्वयंपाक करायचं काही काम नाही. रात्री मी खिचडी केली होती, ती खिचडी तशीच वाचली आहे, तेच खायची. रात्री थोडीच खाल्ली होती, लई मोठी खिचडी पडली. मग आता तीच खिचडी खायची, दिवसभर स्वयंपाक काही करायचा नाही. तर बाहेर जायचं आहे. आज आहे गणेश चतुर्थी, सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी खिचडी गरम करते, खाते, आवरते आणि पहिले जाऊन येते. जिकडं जाते तिकडं तुम्हाला बी नेते. भरपूर कामं आहेत. आता गाडी नाही म्हणल्यावर कामं अडले, बापरे भयंकर झालं. पण काय करणार, कामं तर करावं लागणार, म्हणूनच ते काम करायला चालले. समजने वाले को इशारा काफी. तर चला मग निघूया, तुम्ही कंटिन्यू करा नॉनस्टॉप. हॅलो फ्रेंड्स, या खिचडी खायला गरम केलेली रात्रीची खिचडी लय टेस्टी झाली, पण काय एवढी म्हणजे खाल्लेली नाही, रात्री पडली आहे तशीच. या तुम्ही खिचडी खायला. आता आपण खिचडी खायचं आणि निघायचं. कोणीतरी रात्री मला लाईव्हला खिचडीची रेसिपी विचारली होती, तर मी एका शॉर्ट व्हिडिओमध्ये खिचडीची रेसिपी टाकलेली आहे, तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता किंवा या व्हिडिओमध्ये आय बटनला ती देऊन देईन मी लिंक, ठीक आहे. तर चला मग आता खिचडी खायचं निघायचं, चलो. तर खूप जण विचारतात मला, तुला बोर होत नाही का, मयंक नाही येतं? बोर तर लय होते, पण काय करायचं, आनंदी राहायचं, कारण त्याला कायमचं सोडून नाही दिलेलं आहे, सुट्ट्यांमध्ये गेलेलं आहे. हे बघा, मयंक नाही आहे तर एवढेच भांडे घासून ठेवते, नाहीतर टोपल्याभर असतात. काय ना काय काय ना काय चालूच राहतं बाबा त्याचं. तर चला मग, तयारी झालेली आहे. आता आपण कुठं जाणार आहे ते तुम्हाला पण नेणारच आहे मी, अजून निघली नाही, निघल्यावर नेते. तर चला तुम्ही कंटिन्यू करा, 2-4 कामं आहेत तेवढे करून येऊ, करून झाल्यावर सांगू, सांगून करण्यात अर्थ नाही, आधी करायचं आणि मग सांगायचं कोणतंही काम. तर चला मग फ्रेंड्स, सर्वात अगोदर महत्त्वाचं काम होतं हे पोस्टाचं, त्यामुळे पोस्ट ऑफिसमध्ये आली होती. त्या दिवशी खाता खोलला ना, हे पासबुक भेटलेली आहे आता. तर झालं, हा एक काम झाला, अजून दुसरं काम. चलो फ्रेंड्स, सर्वात अगोदर मी माझ्या पोस्टाचं काम केलं. 8 दिवस झाले खाता उघडला होता, ते म्हणले 8 दिवसानंतर पासबुक घ्यायला या, तर पासबुक भेटलेली आहे फायनली. तर आपला सेविंग चालू झालेलं आहे. त्यानंतर इकडे हिरोच्या शोरूममध्ये आली होती. पहिल्यांदा मी TVSच्या शोरूमला गेली, नंतर हिरोच्या शोरूमला कोटेशन काढायचं होतं त्यामुळे. आणि आता गाडी नाही आहे त्याच्यामुळे सगळे कामं अडल्यासारखे झालेत. जोपर्यंत गाडी घेत नाही तोपर्यंत कामं काही मार्गी लागत नाहीत माझ्या. आणि आता मी जे काम करते त्याच्यामध्ये मला गाडीची खूप गरज आहे, त्याच्यामुळे मी गाडी काढायला आली लवकरात लवकर. तसं तर मयंक आल्यावरच घेणार होती, पण काय आता अर्जंट आहे, मयंक येणार 15 दिवसांनी, तोपर्यंत बाकीचे कामं अडतात. परत तिथून निघाली, कोटेशन वगैरे काढला आणि नंतर डायरेक्ट आली इकडे शंकर महाराजाच्या मठामध्ये, कारण इथूनच जात होती म्हणून म्हणलं चला चाललोच आहे आपण तर दर्शन पण घेऊन घ्या, त्यामुळे इकडे दर्शनाला आले. आणि जेव्हा पण मी दर्शनाला जाते तर एक फूल नक्कीच घेऊन जात असते. तर इथं फूल वगैरे घेऊन गेली, त्यानंतर दर्शन झालं, बाहेर आली आणि इथली खिचडी लय टेस्टी असते, नक्की खा इथं गेल्यावर. दर्शन वगैरे करून दर्शन वगैरे झाले.
आता जाऊ रिटर्न. गाडी आणली असती ना आत्ता विकत घेऊन लगेच, तर लगेच इथंच पूजा केली असती मठामध्येच. आज चांगला दिवस पण आहे, मस्त चतुर्थी आहे. पण काय झालं, गाडी घ्यायला काही नाही, आत्ता पण घेईल मी. पण असं वाटतं ना मयंक असला तर तेव्हा घ्यायला, कारण आनंद वेगळा असतो, त्याला बी आनंद होतो. तर असू द्या, बाकीचं आपण घरी गेल्यावर बोलू. मठामध्ये स्वामींचे दर्शन झाले, आता निघू चला. काम लय हार्ड आहे बाबा. घरातले कामं करू दिले, पण पहिले महत्त्वाचे कामं करून आणले. डॉक्युमेंट आणले, काही डॉक्युमेंट काढायचे होते मला. त्यानंतर सगळे कामं करून घेतले. सगळे कामं म्हणजे पोस्टात खाता खोलला होता, तुम्हाला माहीत असेल. त्या खात्याची पासबुक 8 दिवसांनी भेटणार होती, मग जाऊन पाहिलं, पासबुक वगैरे आणली. त्यानंतर गाडीचा कोटेशन काढून आणला. तर आता बघू, आजच बुक करणार होती. हे बघा पासबुक आणि कोटेशन. तर बुक आजच करणार होती गाडी. ते म्हणले तुम्ही आज बुक करून द्या, 1500 रुपये देऊन, त्याच्यानंतर तुम्हाला केव्हा न्यायची तेव्हा न्या. आणि नंबर प्लेट लावून दिल्याशिवाय गाडी भेटणार नाही. म्हणजे आज जरी गाडी घेतली तुम्ही तर जेव्हा नंबर प्लेट येईल तेव्हा गाडी नंबर प्लेट विथ तुम्हाला घरी सोडण्यात येईल, नाहीतर अशी गाडी नेऊ शकत नाही. म्हणजे आधी जेव्हा मी गाडी घेतली होती तेव्हा तर हां, तेव्हा डायरेक्टच गाडी घेऊन आली होती शोरूमच्या बाहेर, नंबर प्लेटचा काही विषयच नव्हता, म्हणून तर सगळा घोळ झाला. तर असू द्या, आता बघते, थोडासा विचार करते. तुम्ही पण सुचवा, तुम्हाला काय वाटत असेल की कोणती गाडी चांगली आहे, कसं कसं, तर सांगू शकता कमेंटमध्ये. त्यानंतर मयंकचा पण फोन आला होता, तर तेव्हा मी बाहेर होती. त्याला म्हटलं नंतर बोलते, आता निवांत त्याला मस्त व्हिडिओ कॉल करते, बोलते, फोन करते, काय म्हणतो बघू. त्याला म्हणलं गाडी घ्यायला आली मी, तर लगेच <laughs> लगेच कोणती घेते कोणती घेते, थार घे मम्मी थार घे. <laughs> बापरे, तिथं काय म्हणत होता माहिती का, जेव्हा मी पैसे घेतले ना त्यांच्याकडून गाडी दिली, आता हे पैसे असेच जपून ठेव आणि मग आपण नाही का तिकडं पुण्याला गेल्यावर बंगला बांधू या पैशाचं. <laughs> काय कळतं त्याला सांगा बरं. त्याच्यामुळे मी म्हणलं जाऊ द्या, लेकरांना काय कळत असतं. तर चला आता बोरच होतं आहे निवांत, काही नाही. पाऊस एवढा उठला आहे ना जबरदस्त, मौसम बघा कसं झालं आहे भयंकर. मौसम मस्ताना रस्ता अनजाना, जाने किस मोड़ पे कोई बन जाए अफसाना. आई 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 या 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 या. गाणं आवडल्यास नक्की लाईक करा. बोलू थोड्या वेळाने, आता आवरते आणि मग लाईव्हचं बी टायमिंग अजून बाकी, आपला व्हिडिओ बी एडिट करायचा आहे, व्हिडिओ टायमिंगवर पडत नाहीत. आणि कोणतरी काहीतरी 2-3 अंदाजे लावले होते, तू हे करत असशील ते करत असशील, तर अंदाजे लावू नका. योग्य वेळ आल्यावर सांगेन ना सध्या काय करते, कोणत्या करिअरमध्ये गुंतलेली आहे, कशा पद्धतीने काय करणार आहे. कारण कोणत्या गोष्टी करून व्हायच्या पहिले सांगितले का ते पूर्ण होत नाहीत. ठीक आहे, तर चला मग आवरते आता, बोलू थोड्या वेळाने, थोडा आराम करते, थकली लई. Good evening. तर मग अशी आली मी, त्यानंतर प्यायचं पाणी आला, प्यायचं पाणी भरायला गेली. त्यानंतर मयंकचा फोन आला, तर मयंकसोबत आम्ही मस्त गोड गोड गप्पा मारल्या आज. तर काय बोललाय मयंक, मी रेकॉर्डिंग वाजवणारच आहे. तर आता झालेली संध्याकाळ, सगळे कामं आवरले, परत पाणी गेल्यानंतर आता प्यायचं पाणी झालं, वापरायचं पाणी भरून ठेवावं लागतं. लय पाण्याचा प्रॉब्लेम राहतो बाबा उन्हाळ्यामध्ये. सगळे भांडे वगैरे घासले किचन, आता एवढे काही भांडे वगैरे नसतात, जर पोरगं असलं की काही ना काही चालू राहतं. इकडं संध्याकाळचं दिवाबत्ती करून दिला, आता प्यायचं पाणी भरून ठेवलं की मग झालं. आता स्वतःसाठी काही करून पण खाऊ वाटत नाही आहे, लय म्हणजे कंटाळा यायचा विषय नाही आहे. मयंक असला की दोन घास जास्त जातात. रात्री खिचडी केली, एवढी भूक लागली होती मला, मला वाटलं की म्हणजे भूक लागली तर केली त्या हिशोबाने, पण खरं सांगायचं तर गेलीच नाही, म्हणजे पडली राहिली तशीच, खाऊन होत नाही, दोन घास जास्त जातात मयंक असला की. तर मयंक लय मिठू मिठू बोललेला आहे आज. बघा, आज चतुर्थी होती, तर गाडी बुक करायला पाहिजे होती. आत्ता मला असं वाटतं, असं होतं बघा, पस्तावा येतो आहे. मग अशी गेली होती तर गाडी बुक करायला पाहिजे होती आणि मग 4-8 दिवसांनी आली असती, कारण ते नंबर प्लेट दिल्याशिवाय त्यांची ते त्यांनी सांगितलं की नंबर प्लेट दिल्याशिवाय अजिबात आम्ही गाडी सोडत नाही, त्यामुळे तुम्हाला जर घ्यायची असेल तर आता बुक करा, 8-10 दिवसांनी गाडी भेटून जाईल तुम्हाला, म्हणजे डाऊन पेमेंट वगैरे करा. तर मी आता बुक नाही करायची म्हणली त्यांना, आज केलं असतं तर बरं झालं असतं, परत शुभ मुहूर्त नाही आहे कोणता, आज मस्त गणेश चतुर्थी होती, करायला पाहिजे होती, पण जाऊ द्या आता बघू, उद्या जाते, उद्या तर शनिवार आहे. बुक करते म्हणजे कसं, ज्या दिवशी न्यायची राहील, आणायची राहील शुभ मुहूर्तावर, काहीतरी असं पाहिजे ना. एक इच्छा आहे माझी, खूप इच्छा आहे मनातून की मयंकच्या बड्डेच्या दिवशी गाडी घ्यावं, पण कसं आहे गाडीची गरज एवढी पडते ना, गाडीशिवाय सगळे कामं अडतात. आणि आता मला मी जे काम हातात घेतलं आहे त्याच्यासाठी तर गाडी खूप गरजेची, गाडी नाही तर मग काही नाही, लॉस आहे पूर्ण. त्याच्यामुळे म्हणलं चला गाडी घ्यावं. आणि मेन म्हणजे ना माझी इच्छाच होत नाही आहे असं एकटं जाऊन गाडी घ्यायची. मयंक असला की डबल आनंद होतो, एकदम माहोल करून टाकतो तो, मस्त गाडी आणायची, पूजा करायची वगैरे. आता तो नाही आहे तर इच्छाच होत नाही. पण एवढं खरं आहे की म्हणजे पहिल्यांदा जो आनंद होता ना गाडी घेताना, जो आनंद म्हणजे मी सगळीकडे मिरवलं होतं, खुश झाले का तुम्ही, खुश झाले का तुम्ही सगळ्यांना, तो आनंद नाही आहे आता. कारण पहिल्यांदा घेतली ती स्वप्नाची गाडी आणि काहीतरी स्वतःच्या जीवावर, त्या रुबाबच वेगळा होता. पण आत्ता जरी घ्यायची म्हणलं ना तर आता गरज आहे, त्याच गाडीचे पैसे आहेत असं समजून मजबुरीमध्ये घ्यावं लागतं, पण थोडाफार आनंद राहील. आता मी ती गाडी नाही घेणार जी डेस्टिनी पहिल्यांदा घेतली होती ना, ती नाही घेणार. आता दुसरी घेणार, चांगल्या कंपनीची चांगलीवाली गाडी घेणार. घेतल्यावर सांगणार कोणती घेतली, आता नाही सांगत. चॉईस केली मी, म्हणजे विचार करून ठेवला आहे की हीच घ्यायची घ्यायची तर ते घेतल्यावर सांगणार. आता चला काहीतरी बनवते येडवाकडं खायला आणि झोपून राहायचं आपलं. मयंक नाही तर एवढं बोर होतं की काय काहीतरी सुटल्यासारखं वाटतं, डोकं असं सारखं विचारत असतं आणि म्हणजे बरंच असं वेगळंच वाटत आहे मला पण. हं, घरात असून घरात नसल्यासारखं वाटत आहे. तर मयंकला चला, मयंकचं माझं काय बोलणं झालं ते रेकॉर्डिंग ऐकून घ्या. बोलू थोड्या वेळाने, आता करते काहीतरी खायला.
हॅलो.
हॅलो.
कुठं आहे?
पुण्याला.
गाडी घेतलीस का?
हो, घेतली ना.
काय?
गाडी घेतली ना.
किती हजाराची?
2 लाखाची.
कोणती?
Four wheeler.
अरे थार घ्यायची ना.
थार घेतली ना मग.
खरं शपथ?
हो, ये थार घेतली.
कसली, छोटी का मोठी?
मोठी, लई मोठी.
म्हणजे बसायची?
हा, मग काय उड्या मारतो.
बघ शपथ.
<laughs> ये ना, तू कधी येतो?
काय?
आठवण नाही येत का तुला माझी? काल फोन नाही केला तू मला.
सांग ना.
तू सांग, तुला आठवण येत नाही का?
अरे सांग ना.
काय सांगू?
शपथ.
अरे बाबा गडी, मी गाडीचं कोटेशन काढायला गेलती बेटा.
कोणती?
हा, मग घेऊ आता तू आल्यावर, तू असल्यावरच घेऊ आपण गाडी.
मी गाडीवर आहे.
हा का? कुठं चालला?
पप्पा पप्पा सोबत गाडी घ्यायला.
गाडी घ्यायला?
म्हणजे रिमोट कंट्रोलची गाडी.
हा, तू तेच कर, तुला चांगले खेळणे ते भेटता म्हणून तू इकडं असं करतो.
नाही.
मग कधी येणार आहे? आठवण येत नाही का तुला?
1 तारखेला येणार आहे.
तुला आठवण येते का माझी?
येते की.
हा का? झोप लागते का रात्रीची?
मग.
हा, जेवण करतो का नाही?
काय?
जेवण करतो का नाही?
करतो.
हा, नुसतं मोबाईल नाही पाहायचं, जेवण करायचं, खायचं, अभ्यास करायचं, खेळायचं.
अरे अभ्यास करायला बुक आणि ते काहीच नाही.
हा, काही बी वाचत राहायचं आपलं.
काय?
काय बी वाचत राहायचं म्हणलं.
ठीक आहे.
हा, येणार आहे ना इकडं?
हा.
I love you.
हा.
I love you.
हा ना.
I love you.
हा.
हा म्हणत असतात का?
हा, ठेव.
I love you.
हा, ठेव ना, मी गाडीवर आहे.
I love you तू म्हण.
टकल्या. Hello hello hello.
Hello.
काय नाही, ठेवा मग. असं वाटतं मयंक मला सारखा मम्मी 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 करतोय. कुठून तरी आवाज येतो मला, म्हणजे असं कानामध्ये आवाज घुमतो की मयंकने आताच मला आवाज दिला, आताच मला आवाज दिला, असं होतंय मला. आता इकडे स्वयंपाक करते मी. भात टाकलेला आहे, चपात्या काही करू वाटेना, भातच लावून दिलाय. त्यानंतर इकडं करते वांग्याची भाजी. स्वयंपाकच करू वाटेना मला, जीवच वाटेना. तर मयंक जायचं म्हणतोय, म्हणजे माझ्याकडे यायचं म्हणतोय. बघा एका दिवसात कंटाळला तो. चला असू द्या, येईल तो जेव्हा यायचं तेव्हा येईल नक्की. आता करते मी वांग्याची भाजी आणि भात, पर्याय नाही आता. भाजीपाला नाही आणलं, मग अशी भाजीपाल्याचं सापडलंच नाही मला. तर चला आता वांग्याची भाजी आणि भात करते मस्तपैकी. आता जेवण करायचं आणि झोपून राहायचं. तर तुम्ही कंटिन्यू करा, थोड्या वेळाने बोलते परत. तो या फ्रेंड जेवण करायला वांग्याची भाजी आणि भात केलाय. इकडं आज चतुर्थी आहे ना, आरती चालू आहे वाटतं. तर चला मग आता जेवण करते, मस्त झोपून राहते. तुम्ही बी मस्त राहा, स्वस्त राहा आणि झोपून राहा. माझी काळजी करू नका आणि पोराची काळजी करू नका, सगळं काही ओके आहे. तर आता बोलणं झालं होतं माझं, मयंक म्हणतो इकडे यायचं. असंच असतं, जिकडं राहतात ना पोरं तिकडं बोर होतात, म्हणून ते तिकडं तिकडं पळतात. <laughs> समजलं ना? तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये एवढंच. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, good night.